गोपाळांचे रूप मोहक दिसते, रुक्मिणीचे सौंदर्य तेजोमय ठरते. आनंदाचा हा मंगल सोहळा, हरिभक्तांच्या हृदयात झळकतो दिवाळा. कधीकधी असं वाटते की सर्व काही ठीक आहे, पण काहीतरी अदृश्य अडथळा येतो आणि विवाह ठरत नाही. समाजातील अपेक्षा, कुटुंबातील विचारांचा विरोध, भावंडांमधील वाद, कुंडलीतील दोष किंवा काही वेळा नशिबाचा खेळ, या सर्व गोष्टींमुळे कित्येक मुलामुलींचे संसार थांबतात. विवाहित जीवनाची इच्छा असलेल्या अनेक जणांना मनासारखा जोडीदार मिळण्यासाठी अडचणी येतात. लग्नाच्या योगात अनेकदा अडथळे येऊ शकतात. अशा परिस्थितीमध्ये श्रीकृष्णाची कृपा प्राप्त करण्यासाठी आणि विवाह जुळवून येण्यासाठी रुख्मिणी स्वयंवर पारायण एक प्रभावी साधन मानले जाते. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला रुख्मिणी स्वयंवर पारायणाची संपूर्ण माहिती देणार आहे. पारायणाची पद्धत, संकल्प कसा करायचा आणि त्याच्या तुमच्या जीवनावर कसा सकारात्मक प्रभाव पडू शकतो याबद्दल मी तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे. आणि त्याचबरोबर आज आपण श्री rukmini swayamvar katha ऐकणार आहोत, जी केवळ कथा नाही तर एक दिव्य उपासना आहे. या कथेच्या श्रवणाने विवाहाशी संबंधित अडथळे दूर होतात आणि शुभयोग तयार होतो. हे पारायण श्री एकनाथ महाराजांनी लिहिलेल्या रुख्मिणी स्वयंवर या ग्रंथावर आधारित आहे. या ग्रंथात भगवान श्रीकृष्ण आणि rukmini यांच्या प्रेमकथेचे वर्णन आहे. पारायणाच्या माध्यमातून आपण या दिव्य प्रेमाचा आशीर्वाद मिळवू शकतो आणि तुमच्या स्वतःच्या प्रेमळ सहवासासाठी श्रीकृपा प्राप्त करू शकतो. तर चला, हा एकनाथ महाराजांनी लिहिलेला पहिला आख्यानपर ग्रंथ आहे. यात 18 अध्याय आणि 1712 ओव्या आहेत. यात rukmini आणि श्रीकृष्ण यांच्या प्रेमाची आणि विवाहाची कथा आहे. तर याची आपण विधी जाणून घेऊया. हा विधी आपल्याला गुरुवारी करायचा आहे, म्हणजे या ग्रंथाचा प्रारंभ आपल्याला गुरुवारी करायचा आहे. हे पारायण वाचताना पूर्व दिशेला आपल्याला तोंड करून बसून पारायण करायचं आहे. श्रीकृष्णाची मूर्ती किंवा फोटो असेल तर तो आपल्याला समोर ठेवायचा आहे. पूजेसाठी पुष्प, अक्षत, गंध वापरून श्रीकृष्णाची आणि ग्रंथाची आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. मनोकामना बोलून पारायणाला सुरुवात करायची. प्रत्येक अध्यायानंतर थोडी अक्षत देवावर आणि ग्रंथावर ठेवायची. पारायण झाल्यावर देवाला आणि ग्रंथाला नमस्कार करायचा. प्रत्येक पारायणानंतर गोड नैवेद्य दाखवायचा. तर आता रुख्मिणी स्वयंवर ग्रंथाचे पारायण आपण कसे करावे, पारायणाची पद्धत मी तुम्हाला सांगते. हे पारायण आपल्याला 9 दिवसात पूर्ण करावे. दररोज 3 अध्याय वाचायचे आहे. पहिला दिवस आपल्याला 7वा अध्याय पहिला आणि दुसरा अध्याय, नंतर पुन्हा सातवा अध्याय असा आपल्याला पहिल्या दिवशी वाचायचा आहे. नंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला प्रथम सातवा अध्याय, नंतर तिसरा, चौथा अध्याय, नंतर पुन्हा सातवा अध्याय. तिसऱ्या दिवशी आपल्याला सातवा, पाचवा, सहावा, नंतर पुन्हा सातवा असा अध्याय वाचायचा आहे. चौथ्या दिवशी आपल्याला प्रथम सातवा अध्याय वाचायचा आहे, नंतर सातवा, आठवा, नंतर पुन्हा सातवा. नंतर जेव्हा पाचवा दिवस येईल तेव्हा आपल्याला सातवा, नववा, दहावा आणि पुन्हा सातवा हा अध्याय वाचायचा आहे. सहाव्या दिवशी आपल्याला प्रथम सातवा, नंतर 11, 12, नंतर पुन्हा सातवा असा. नंतर सातव्या दिवशी आपल्याला सातवा, 13, 14, नंतर सातवा. आठव्या दिवशी आपल्याला सातवा, 15, 16, नंतर सातवा. नवव्या दिवशी आपल्याला सातवा, 17वा, 18वा आणि शेवटी सातवा. हे असे आपल्याला अध्याय वाचायचे आहे. तर तुम्ही आता म्हणाल की 9 दिवसात सातवा अध्याय आपण परत परत का वाचावा? तर सातवा अध्याय श्रीकृष्णाचे रुक्मिणीला पत्र असा नावाचा आहे आणि यात श्रीकृष्ण रुक्मिणीला लिहिलेले प्रेमपत्र आहे. हे पत्र अत्यंत सुंदर आणि भावपूर्ण आहे आणि श्रीकृष्णाची रुक्मिणीसाठी असलेली प्रेम आणि तीव्र भावना याचे दर्शन घडवते. सातवा अध्याय परत वाचल्याने त्यातील भावना आणि संदेश आपल्या मनावर अधिक खोलवर कोरले जातात. यामुळे श्रीकृष्णाची कृपाप्राप्ती आणि मनोकामना पूर्ण होण्यास मदत होते. पारायण पूर्ण झाल्यावर आपल्या क्षमतेनुसार आरती, नैवेद्य आणि तुम्ही दान करायचे आहे. श्रीकृष्णाची कृपा प्राप्त होण्यासाठी आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि मी तुम्हाला काही सांगते की तुम्ही तुमच्या श्रद्धेनुसार आणि वेळेनुसार हा क्रम तुम्ही बदलू शकता. पारायण सुरू करण्यापूर्वी श्रीकृष्ण आणि रुक्मिणीची पूजा अवश्य करा. शांत आणि एकाग्रतेने पारायण करा. पारायण करताना सकारात्मक विचार करा. तुम्हाला काही प्रश्न असल्यास तुम्ही तुमच्या गुरूंशी किंवा धार्मिक विद्वानाशी संपर्क साधू शकता. तर आता तुम्हाला सांगते की रुक्मिणी स्वयंवर पारायणाचे फायदे काय. असे मानले जाते की हे पारायण केल्याने श्रीकृष्णाची कृपा प्राप्त होते, पत्रिकेतील अडथळे दूर होतात, विवाह योग जुळून येण्यास मदत होते, मनोकामना पूर्ण होतात. ज्यांना मनासारखा जोडीदार मिळत नाही किंवा लग्नात अडचणी येत असेल त्यांना हा पारायण उपयोगी ठरतो. तर रुक्मिणी स्वयंवर पारायणासाठी संकल्प कसा करावा तुम्ही मला विचाराल. तर पारायण सुरू करण्यापूर्वी आपण आपल्या मनोकामना आणि हेतू व्यक्त करण्यासाठी संकल्प घेतो. यात आपण आपले नाव, गोत्र, कुळ, पारायणाचा कालावधी, आणि आपण काय साध्य करू इच्छितो हे बोलतो. तर आपल्याला संकल्प कसा करायचा? पहिल्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करायचं आणि स्वच्छ वस्त्रे घालायची. नंतर पूजास्थान स्वच्छ धुवायचं आणि फुलांनी छान सजवायचं. श्रीकृष्ण आणि रुक्मिणीची मूर्ती किंवा फोटो आपल्याला स्थापित करायचा. त्याच्यासमोर दिवा, अगरबत्ती आणि नैवेद्य ठेवायचा. श्रीकृष्ण आणि रुक्मिणीला प्रार्थना करायची आणि त्यांना आपले पारायण स्वीकारण्यासाठी विनंती करायची. आणि नंतर खालील मी जो आता तुम्हाला संकल्प सांगेल तो तुम्हाला वाचून सांगायचा की ओम श्री गणेशाय नमः. म्हणजे मी तुम्हाला तुमचे नाव सांगायचे, नंतर तुमचे गोत्र, नंतर तुमचे कुळ. हे rukmini swayamvar पारायण, त्यामध्ये तुम्हाला हे सांगायचं की तुम्ही किती दिवस करणार आहे, दिवसांसाठी करत आहे. हे पारायण मी तुम्ही तुमची मनोकामना सांगा साठी करत आहे. भगवान श्रीकृष्ण आणि माता rukmini यांच्या कृपेने माझी मनोकामना पूर्ण हो ही विनंती. जय श्रीकृष्ण, जय rukmini. नंतर हा संकल्प केल्यानंतर तुम्ही पारायण सुरू करा. प्रत्येक दिवस पारायणाला बसण्यापूर्वी आणि पारायण झाल्यावर श्रीकृष्ण आणि रुक्मिणीची पूजा करा. शांत आणि एकाग्रतेने पारायण करा. सकारात्मकच विचार करा. मला आशा आहे की तुम्हाला हे माहितीपूर्ण वाटलंच असेल. तुम्ही तुमच्या श्रद्धेनुसार आणि सोयीनुसार संकल्पाचा शब्द बदलू शकता. तर rukmini swayamvar ग्रंथाचे पारायण कसे करावे आणि संकल्प कसा घ्यावा याबद्दलची माहिती मी तुम्हाला दिली आहे. तर चला, डोळे मिटा, श्रीकृष्णाचं ध्यान करा आणि ही कथा मनापासून ऐका, कारण याच कथेने अनेकांचे जीवन बदललेले आहे. विदर्भ देशात भीष्मक नावाचा राजा राज्य करत होता. तो धर्मशील, न्यायप्रिय आणि समृद्ध राजा होता. त्याला rukmini नावाची अत्यंत रूपवान, भक्तिमान आणि गुणी कन्या होती. rukmini ही केवळ सुंदर नव्हती, तर तिचा स्वभावही अत्यंत मधुर होता. ती बालपणापासून श्रीकृष्णाची भक्ती होती. तिच्या हृदयात श्रीकृष्णाशिवाय दुसऱ्या कोणासाठीही जागा नव्हती. पण रुक्मिणीचा मोठा भाऊ रुक्मी श्रीकृष्णाचा कट्टर शत्रू होता. त्याला श्रीकृष्णाचा द्वेष होता आणि त्याने ठरवले होते की रुक्मिणीचा विवाह शिशुपालाशी करायचा. शिशुपाल एक क्रूर, गर्विष्ठ आणि अधर्मी राजा होता. रुक्मिणीचे आयुष्य संपूर्णतः विस्कळीत झाले. एकीकडे तिला श्रीकृष्णावरील श्रद्धा होती, तर दुसरीकडे तिच्या भावाचा तिला होणारा त्रास होता. rukmini आपल्या आईवडिलांकडे विनवणी करत होती, आई, बाबा, मला फक्त श्रीकृष्णच हवा आहे. मी माझं हृदय त्याला अर्पण केलं आहे. कृपा करून माझ्या भावाला थांबवा.
पण रुक्मिणीने आपल्या बहिणीची इच्छा ऐकण्यास नकार दिला. त्याने स्पष्ट सांगितले की रुक्मिणीचे लग्न फक्त शिशुपालाशीच होईल. या कठीण प्रसंगी रुक्मिणीने देवाकडे प्रार्थना सुरू ठेवली. ती रोज मंदिरात जाऊन श्रीकृष्णाचा ध्यास घेत असे. तिच्या डोळ्यात अश्रू असत, पण तिच्या हृदयात अटळ श्रद्धा होती. हे श्रीकृष्णा, मी केवळ तुझीच आहे. माझं जीवन फक्त तुला अर्पण आहे. कृपया मला या संकटातून वाचव. ती रोज देवीचा ध्यास घेई आणि मनोभावे म्हणत असे, माते, माझी रक्षा कर, माझा हात फक्त कृष्णालाच दे. जेव्हा रुक्मिणीला समजले की तिचा विवाह शिशुपालाशी ठरवला गेला आहे, तेव्हा तिने आपल्या सेविकेच्या मदतीने श्रीकृष्णाला एक पत्र पाठवले. त्या पत्रात तिने लिहिले, हे द्वारकाधीश, मी केवळ तुमच्यावर प्रेम करते. माझ्या मन, वचन आणि कर्माने मी तुम्हाला माझा पती मानले आहे. पण माझा भाऊ माझ्या इच्छेच्या विरोधात जाऊन माझा विवाह शिशुपालाशी करतो आहे. कृपया तातडीने या संकटातून मला वाचवा आणि माझे रक्षण करा. जेव्हा श्रीकृष्णाला हे पत्र मिळाले तेव्हा ते वाचून त्याचे मन भरून आले. ते म्हणाले, रुक्मिणीने आपल्यावर पूर्ण विश्वास ठेवला आहे. तिचे रक्षण करणे ही आपली जबाबदारी आहे. ते तातडीने बलरामासोबत विदर्भाला पोहोचले. rukmini आपल्या नियोजित विवाहाच्या दिवशी देवीच्या पूजेसाठी मंदिरात गेली. ती देवीसमोर प्रार्थना करत होती, माते, माझं जीवन तुझ्या कृपेवर अवलंबून आहे. कृपया माझं कल्याण कर. तेवढ्यात श्रीकृष्ण आपल्या रथासह तिथे पोहोचले. त्यांनी रुक्मिणीला पाहून हात पुढे केला आणि म्हणाले, rukmini, तुझी प्रार्थना मी ऐकली आहे. चल, आपण इथून निघून जाऊया. रुक्मिणीच्या चेहऱ्यावर आनंद फुलला. ती लगेच श्रीकृष्णाच्या रथात बसली. जेव्हा रुक्मिणीला समजले की रुक्मिणीला श्रीकृष्ण घेऊन गेला आहे, तेव्हा तो संतापला. त्याने आपल्या सैन्यासह त्यांचा पाठलाग केला, पण श्रीकृष्णाने त्याला हरवले. रुक्मिणीने श्रीकृष्णाशी लढाई केली, पण तो त्यांच्याकडे पाहून म्हणाला, रुक्मी, तुझ्या अहंकारामुळे तुझ्या बहिणीला संकटाचा सामना करावा लागला. आता तिच्या निर्णयाचा सन्मान कर. श्रीकृष्ण रुक्मिणीला घेऊन द्वारकेला पोहोचले. तिथे मोठ्या थाटामाटात त्यांचा विवाह संपन्न झाला. द्वारकावासी आनंदाने नाचत होते, फुलांची उधळण होत होती आणि सर्व देवता या मंगल सोहळ्याच्या साक्षी होत्या. ही कथा आपल्याला शिकवते की श्रद्धा आणि प्रेमाच्या बळावर कोणतेही संकट दूर करता येते. ज्या मुलामुलींचे विवाह जमत नाही त्यांनी श्रद्धेने ही कथा ऐकावी आणि देवाचा ध्यास घ्यावा. देव नक्कीच आपल्याला योग्य मार्ग दाखवेल. ही कथा पूर्ण झाल्यानंतर 7 वेळा आपल्याला एका मंत्राचा जप करायचा आहे. तो मंत्र म्हणजे ओम श्री कृष्णाय वासुदेवाय नमः, ओम श्री कृष्णाय वासुदेवाय नमः. नंतर दुसरा मंत्र आहे ओम rukmini वल्लभाय नमः, ओम rukmini वल्लभाय नमः.
या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. तर ही जी rukmini swayamvar katha आहे ही फार लांब आहे, पण वेळेचा अभावी हा व्हिडिओ जास्त लांब न होता म्हणून मी तुम्हाला शॉर्टकटमध्ये ही कथा सांगण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला ही कथा कशी वाटली, तुम्हाला हा जर व्हिडिओ उपयोगी ठरला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ सगळ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.